अखेर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागली. या शेतकऱ्याला या शेतकऱ्यापुढे हतबल व्हावंच लागलं. त्याचनंतर या राज्य सरकारला त्याबद्दलचा सविस्तर जी आर सुद्धा काढावा लागला आणि शेत शेवटी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावीच लागली. याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं ही कर्जमाफी कोणाला मिळणार आहे ह्या याच विषयावर आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं हा जी आर काय आहे? सर्व शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मागणी क्रमांक व्ही दोन लेखा शीर्ष चोवीस पंचवीस एक हजार नऊ तेहतीस अर्थसहाय्य या उद्दिष्टामधून मागणी क्रमांक व्ही दोन लेखाशीर्षेच्या माध्यमातून अर्थसहाय्य या उद्दिष्टामध्ये पूर्वनियोजित नियोजनाने उपलब्ध झालेला निधी वितरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा ही योजना संदर्भीय क्रमांक एक नुसार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार सतरा रोजी झालेल्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यात आली. त्यामध्ये आता योजनामध्ये दीड लाखापर्यंत ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि दीड लाखापर्यंत वरील रक्कम शेतकऱ्यांच्यासाठी बँकेकडे भरणा केल्याची त्यांच्या नात वेळोवेळी समझोता योजना तसेच एक पंधरा दोन हजार सोळा यानुसार सन दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा या वर्षामध्ये पीक कर्जाची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजारापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येत होते. आणि त्याचबरोबर आता छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असून देखील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे काही शेतकरी सहकारी संस्था माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथे याचिका दाखल केल्या होत्या. आणि या याचिका दाखल केल्यानंतर सदर याचिकामध्ये न्यायालयाने पात्र झालेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी द्यावी अशा पद्धतीचं एक देण्यात येत आहे, अशा पद्धतीचं उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असून देखील योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे शेतकरी संस्था यांना जो काही आदेश प्राप्त क प्रा पारित करण्यात आला होता आणि सहा आठवड्यांची जी काही मुदत देण्यात आली होती किंवा वेळ देण्यात आला होता त्यामध्ये त्याबद्दलचा एक आज त्यावर अंमलबजावणी म्हणून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. जवळपास लाभार्थ्यासाठी असलेली अंदाजे रक्कम एकशे पंचवीस लाख इतकी आहे आणि सद्यस्थितीत मागणीनुसार या इतर कृतीविषयक कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा या योजनेअंतर्गत जे काही अर्थसहाय्य मागणीपत्रानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना अंतर्गत जी काही रक्कम आहे त्याचनंतर उद्दिष्टामधून एकशे पंचवीस लाख इतका निधी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य होता. त्याचनंतर आता जे काही उपलब्ध झालेला निधी सध्या पुनर्नियोजित उपलब्ध करून देण्यात आलेला निधी एकशे पंचवीस लाख निधी हा वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून शासनाच्या विचाराधीन आहे. त्यानंतर आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय देण्यात आले? छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असून देखील योजनेचा लाभ न मिळालेल्या काही शेतकऱ्यांना सहकारी संस्थांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये खंडपीठामध्ये औरंगाबाद व नागपूर येथे खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आला होता. याबद्दलची सुनावणी करण्यात आली. त्याबद्दल शेतकऱ्याच्या बाजूने निकाल लागला आणि सहा आठवड्यांचा वेळ शासनाला देण्यात आला आणि तो निकाल शेतकऱ्याच्या बाजूने लागल्यामुळे आता या शेतकऱ्यांना ऑफलाईन पद्धतीने तात्काळ लाभ देण्याकरिता एकशे पंचवीस लाख इतकी रक्कम शासनाच्या माध्यमातून या जी आरनुसार अर्थसंकल्पामध्ये जी आर काढण्यात आला आणि तो निधी उपलब्ध करून देण्यात आला आणि त्या शेतकऱ्यांची जी काही सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी आहेत त्यांच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी हाच एक माफक उद्देश या निधी उपलब्ध करून देण्यामागचा आहे आणि त्या शेतकऱ्यांना हा कर्जमाफी होणार आहे. त्यामध्ये जवळपास पुणे हे नियंत्रक अधिकारी असतील आणि लेखाशीर्षामध्ये आयुक्तालय पुण्याच्या असं अंतर्गत राहून हे सर्व कार्य पार पाडले जाईल. त्याचनंतर आता हा शासन निर्णय Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि हा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि त्या शेवटी नागपूर खंडपीठ, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद या खंडपीठाने राज्य सरकारला सहा आठवड्यांची वेळ दिला होता आणि तो वेळ संपण्यात जमा होत होता तेव्हाच राज्य सरकारला शेवटी हतबल होऊन या सर जे काही उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या योजनेअंतर्गत होणारी कर्जमाफी जवळपास सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागली करावा लागला आणि शेवटी या सर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली. असं कारण नाही, कारण सर्वांना सरसकट कर्जमाफी ही पुढील म्हणजेच पुढील वर्षी म्हणजेच तीस जूनला ही कर्जमाफी मिळेल. कारण या अगोदर सहा महिन्यांची जी काही त्यांची जो काही समिती निर्माण केली जाणार आहे त्याबद्दलचा अभ्यास केला जाणार आहे आणि दोन हजार ही तारीख देण्यात आलेली आहे की दोन हजार पंचवीस मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी सूचना देऊन शेतकऱ्यांना करही शेतकऱ्यांना ही गरज होती आणि त्या शेतकऱ्यांचीही कर्जमाफी व्हावी यासाठी तीस जून ही तारीख ठरवण्यात आली. जवळपास मार्च महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत हे कर्ज रिन्यू करावं लागत होतं आणि या जी आर आर बीच्या सूचना आहेत त्या सूचनाचं पालन करून आर आर बीच्या सूचनेच्या पालनानुसार जे करंट म्हणजे चालू खाते आहेत त्यांची कर्जमाफी होत नाही आणि जे काही थकीत आहेत त्यांचीच कर्जमाफी करता येते. यामुळे जवळपास एकतीस मार्चच्या अगोदर ही थकबाकीत राहत नाही तर रेग्युलर राहते, म्हणजेच त्यांची कर्जमाफी होऊ शकत नाही. याचं सर्वांची दखल घेत राज्य सरकार अतिशय चांगला निर्णय घेतला, उशिरा घेतलाय पण चांगला निर्णय घेतलाय आणि सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी याबद्दल त्यांनीही विचार केलेला आहे. तर मित्रांनो, ही सरसकट कर्जमाफी होईल आणि नेमकी कितपत होईल हेही त्यांनी सांगितलं नाही, म्हणजेच किती लाखापर्यंत आणि किती शेतकऱ्यांना मिळेल किंवा किती हेक्टर शेतकऱ्यांना मिळेल हे निश्चित केलेलं नाही आणि जे काही त्यांची समिती याबद्दल अभ्यास करेल त्यानंतर ही कर्जमाफी कोणाला आणि किती लाखापर्यंत होईल हे सविस्तर जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जेव्हा त्यांच्या समितीचा अहवाल तयार होईल आणि ते राज्य शासनाला दाखवतील, त्याच माध्यमातून राज्य शासन निर्णय घेतील. आणि हीच माहिती आजची महत्त्वाची माहिती म्हणजे जे काही उर्वरित राहिलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना हीच कर्जमाफी मिळणार आहे. त्यामध्ये सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांचा समावेश आहे. याच शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत आणि त्यांच्याबद्दलच हा आपण मोठा निर्णय झालेला आहे त्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी याबद्दल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलची आणि वेळोवेळी येणाऱ्या अपडेटची तुम्हाला माहिती मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.